नमस्कार, मी रेश्मा. आपल्या ह्या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज गोडाचा भन्नाट असा आपण पदार्थ करणार आहोत. तर खूप छान ही रेसिपी आहे. अगदी सत्यनारायणच्या पूजेला जसा प्रसाद बनवतो तशाच आज आपण शिरा बनवणार आहोत. तर हा जो शिरा आहे तर इतरांना जर दिला तर कुणीही ओळखू शकणार नाही की हा भगरीचा शिरा आहे. तर आज सातवी माळ आहे. आमच्याकडे कडाकण्या आणि देवीचे दागिने देवीला बांधतात. तर मी कडाकण्या केलेल्या आहेत, देवीचे दागिने. तर जोडवे, पैंजण, वेणी, फणी, खायचं पान अशा प्रकारचे दागिने मी केलेले आहेत. तर ते आम्ही आज देवीला बांधतो. तर त्याची रेसिपीसुद्धा, व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनलला जाऊन पाहू शकता. चला तर मग आता कढई तापायला ठेवलेली आहे. अर्धी वाटी मी भगर, नॉर्मल भगर आहे आपली, आपण भगरीचा भात करतो त्याला वरई सुद्धा म्हणतात. तर अर्धी वाटी मी भगर घेतली. तर स्वच्छ कापडाने मी पुसून घेतलेली आहे आणि आपल्याला आता ती हलकीसर भाजून घ्यायची. तर मंद गॅसवरती आता ती फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची. तर जास्त रंग बदलू द्यायचा नाही, मध्यम गॅसवरती अगदी चांगली फुलेपर्यंत भाजायची. तर बघा त्याचा रंग आपला पांढरा शुभ्र होतो आणि छान अशी फुलली जाते. तर आता ही वरई किंवा ही भगर चांगली भाजली गेलेली आहे, फुललेली आहे. आता गॅस बंद करून ही थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची. तर बघा आता ही जी भगर आहे थंड झालेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपण मिक्सरला बटन उलट्या बाजूने फिरवून दोनदा फिरवायचं, लगेच बंद करायचं, फिरवायचं, लगेच बंद करायचं, असं दोनदाच फक्त फिरवायचं, म्हणजे त्याचा आपल्याला रवा मिळतो. तर आपला जो जाड रवा असतो तशाच पद्धतीने हा भगरीचा रवा आपला तयार होतो. तर असाच आपल्याला हवाय. तर याचाच आपण शिरा करणार आहोत. तर बघा जाड रवा जसा असतो तसा रवा तयार झाला. आता एका भांड्यामध्ये आपण भगर जी अर्धी वाटी घेतली होती त्याच वाटीने एक वाटी दूध घ्यायचंय आणि अर्धी वाटी मी पाणी घेते. तर तुम्ही 1.5 वाटी दूध घेतलं तरीही चालेल. आता दुसऱ्या गॅसवरती आपण ते गरम करायला ठेवायचं. आता एक दुसऱ्या गॅसवरती आपण कढई तापायला ठेवलेली आहे आणि अर्धी वाटी साजूक तूप घेतलंय. त्यातलं थोडंसं तूप मी कढईमध्ये टाकलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स तळून घेऊयात. तर तुमच्याकडे कोणती ड्रायफ्रुट्स असतील, काजू, बदाम, पिस्ते, मनुके, अक्रोड कोणतेही असतील ते तुम्ही घेऊ शकता. तर मी काजू बदाम घेतलेले आहेत. तर ते आपल्याला गुलाबीसर तळून घ्यायचे. आता त्यामध्येच आपण डेकोरेशनसाठी अख्खे काजू बदाम पण तळून घेऊयात. तर ते मंद गॅसवरती आता तळून घ्यायचे.
तर हा जो शिरा आहे आपला, जो सत्यनारायणचा प्रसाद असतो अगदी तसाच लागतो. अचानक कुणाला जर दिला तर ते ओळखू सुद्धा शकणार नाही की भगरीचा शिरा आहे म्हणून. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा, खूप छान लागतो. तर बघा आता आपले ड्रायफ्रुट्स तळून झालेले आहेत, काढून घेऊयात. आता त्याच तुपामध्ये आपण जो भगरीचा रवा केलेला आहे तो आपण भाजून घ्यायचा आहे. तर अगोदर आपण जी भगर आहे फक्त फुलेपर्यंत भाजलेली होती, पण आता त्याचा रवा केलाय म्हटल्यानंतर आपल्याला हा रवा आता चांगला भाजून घ्यायचा. चांगला म्हणजे अगदी कडक करायचा नाही, पण तरी सुद्धा थोडासा गुलाबी रंगावर येईपर्यंत आपल्याला छान असा भाजून घ्यायचा. मंद गॅसवरती हा 2 ते 3 मिनिट आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा, म्हणजे अगदी शिरा छान असा खमंग खरपूस लागतो. बघा आता त्याचा थोडासा रंग बदलला, याच्याही पुढे जास्त काही भाजायचा नाही, कडक झाला तर शिजणार नाही. बघा अशाच पद्धतीने आपल्याला हवा आहे. तर आता हा रवा भाजलाय, आपण तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता एका प्लेटमध्ये मी अगदी पिकलेली केळी घेतली, एक केळ घेतलेला आहे मी. ते स्मॅश करून घ्यायचं किंवा चाकूने बारीक त्याचे काप करून घ्यायचे. पिकलेले घेतले तर स्मॅश करायला त्याला सोपं जातं किंवा छान स्मॅश होतं. तर आता त्याच कढईमध्ये आपण राहिलेले जे तूप आहे ते सगळं घालायचंय. आणि त्यामध्ये ही एक केळी आपण जी कापली ती घालायची. आणि मंद गॅसवरती आता ही केळी त्यामध्ये चांगली परतून घ्यायची, स्मॅश करत करत परतून घ्यायची. ती पण 2 ते 3 मिनिट चांगली केळी त्यामध्ये परतायची. त्याचा थोडासा कच्चेपणा जातो, वास जातो. तर बघा आता केळी सुद्धा त्यामध्ये छान अशी परतलेली आहे. आता त्यात आपण जो रवा भाजलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. आता रवा फक्त आपल्याला गरम करेपर्यंतच त्यामध्ये परतायचा, कारण आपण अगोदर भाजलेला होता. आणि इकडे आपलं दूध सुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. हे दोन्हीही गरम हवंय तरच शिरा असा छान असा शिजला जातो. आता हा जो दूध जे गरम झालेलं आहे आता आपण त्यामध्ये टाकायचं. इकडे रवा सुद्धा गरम झालाय, दूध सुद्धा आपलं गरम झालेलं आहे.
आणि मग आता त्यामध्ये आपण ते दूध घालायचं. दोन्हीही गरम हवंय. आता हे मिक्स करून घेऊयात आणि त्यावरती आता झाकण ठेवायचं. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता 2 मिनिटांनी पाहूयात आपण. बघा आता सगळं मिक्स करून घेऊयात. खालचा भाग कोरडा झालाय, दूध वरच्या बाजूला आलेलं आहे. खाली पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. सगळं मिक्स झाल्यानंतर आपण त्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं. भगर आपल्या रव्यापेक्षा शिजायला थोडासा वेळ घेतो. आता पुन्हा त्यावरती आपण झाकण ठेवून देऊयात. आता पुन्हा 2 मिनिटांनी बघूयात. तर मस्त असा आपला शिरा छान शिजलेला आहे. आता त्याला तूप पुन्हा सुटायला लागलंय. छान प्रसादासारखा मस्त आपला शिरा झालेला आहे. आता त्यामध्ये आपण एक एक करून राहिलेले जे इन्ग्रेडियंट आहेत ते घालायचे. आता त्यामध्ये साखर घालायची आपल्याला. तर मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही तेवढी पण टाका, पण मी त्यातली थोडी ठेवली, म्हणजेच अर्धी वाटी मी साखर ठेवली. तर आपण वाटीच्या मापानुसार अर्धी वाटी भगरीसाठी अर्धी वाटी तूप घेतलंय, नंतर 1.5 वाटी दूध आणि पाणी घेतलंय आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. त्यात आता वेलदोडे पावडर मी टाकली. आणि अगदी आपण चिमूटभर मीठ घालायचं त्यामध्ये, अगदी चिमूटभर, कारण गोडाच्या पदार्थाला मीठ जर घातलं तर खूप छान टेस्टी असा पदार्थ आपला तयार होतो. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. बघा आता हळूहळू पुन्हा ओलसर झालाय, जरासा पातळ झालाय हा शिरा. पुन्हा साखर विरघळली की पातळ होतो आणि पुन्हा घट्ट व्हायला सुरुवात होते. आता तळलेले ड्रायफ्रुट्स घालून घ्यायचे. आता हे सगळं आपण मिक्स करूयात. तर बघा आपला झाला की नाही प्रसादासारखा शिरा तयार. दिसायला पण झाला आणि टेस्टला सुद्धा अगदी तसाच लागतो. करून बघितल्याशिवाय तुम्हालाही कळणार नाही, त्यामुळे नक्की एकदा एकदा तरी करून पहा. तर बघा तूप सुद्धा सुटायला लागले त्याला.
तर आज सातव्या माळेला, घटाच्या सातव्या माळेला देवीला आपल्या प्रसादाचा शिरा जो आहे त्याचाच नैवेद्य आहे. तर आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर साबुदाण्याची खिचडीचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी, तुम्ही पाहू शकता खिचडी आणि त्याबरोबर हा भगरीचा छान असा गोड शिरा हा नैवेद्य तयार झालेला आहे. तर चला मग या फराळ करायला. तर तुम्हाला हा व्हिडिओ किंवा भगरीचा शिरा किंवा आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा किती छान असा शिरा तयार झालाय. तर पोटभरीचा नाश्ता आपला तयार झालेला आहे. तर चला तर मग भेटूया तशाच छान छान उपवासाच्या रेसिपी बरोबरच. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.